तर आपण बघतोय की या ठिकाणी लोक जे आहेत ते म्हणतायत की 100 ते 150 लोक आत असू शकतात असं देखील त्या ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तीने म्हटलेलं आहे. व्हिजिटिंग आवर्स मध्येच अशा पद्धतीने ही आग लागली. 4 वाजता ही आग लागली, 4 वाजता ही आग लागलेली आहे आणि 4च्या नंतर आता जवळजवळ 5:30 वाजायला आलेले आहेत. 1.5 तास खरं तर या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे, परंतु अद्यापही या ठिकाणी किती लोक नेमके अडकलेत हे माहित नाहीये. परंतु या ठिकाणी हॉस्पिटलचा जो कर्मचारी होता त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय की जवळजवळ 100 ते 150 लोक अडकलेले असू शकतात अशी भीती त्यांना व्यक्त केलेली आहे. आणि व्हिजिटिंग आवर खरं तर सुरू होता आणि त्याच वेळेस शिवसेनेचे स्थानिक आमदार रमेश लटके यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, परिस्थिती आपण बघतोय अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे, तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे?
हो हो हो, माझे कार्यकर्ते इथे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये पेशंटला बाहेर काढण्याचं काम करतायत आणि मी स्वतःही त्या ट्रॅफिकमध्ये आहे. आता मी पोचतोच आहे तिथे 5-10 मिनिटात. मी त्या ट्रॅफिकमध्येच अडकलेलो आहे आणि मी 5-10 मिनिटात पोचल्यावर तुम्हाला पुन्हा फोन करून माहिती देतो पुढची.
जी रमेशजी, तुमच्या कार्यकर्ते जे आहेत ते तिकडे पोहोचले असं तुम्ही म्हणालात, त्यांनी तुम्हाला काही सांगितलंय का किती लोक अडकलेले आहेत, किती लोकांच्या?
हो हो हो, माझे उमेश ठाकूर, प्रकाश कोलपाटे, प्रताप मुळीक हे आमचे सगळे कार्यकर्ते ऑलरेडी तिथे पेशंटला बाहेर काढण्याचं काम करतायत.
जी, या त्यांनी तुम्हाला काही सांगितलंय का किती लोक नेमके अडकलेत, कारण किती लोक त्या ठिकाणी उपचार?
नाही, त्यांना असा अंदाज आहे सगळे पूर्ण अफरातफरी आहे. पेशंटला बाहेर काढणं हे सगळं तिथे पूर्ण पूर्ण जाम झालेलं आहे सगळं.
जी
लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
जी नक्कीच, धन्यवाद रमेश लटकेजी, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.
हां.
पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश यांच्याकडे. अखिलेश, काय ताजी बातमी यावेळेस, ताजी माहिती तुमच्याकडे आली आहे? तर आपण बघतोय खरं तर या लोकांना वाचवण्याचं देखील मोठं आव्हान जे आहे ते या स्थानिक लोकांसमोर आहे. आणि पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांच्याकडे. अखिलेश, काय ताजे अपडेट्स तुमच्याकडे आहेत या आगीच्या संदर्भात? आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं धावपळ देखील या ठिकाणी होते आणि तांत्रिक कारणांमुळे काही आपला आवाज जो आहे तो माझ्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचू शकत नाहीये. आणि आपण ही बघतोय दृश्य, खरं तर अंगावर काटा आणणारी अशीच ही दृश्य, तितकीच भयानक अशी ही दृश्य आपण बघतोय. व्हिजिटिंग आवर सुरू होता म्हणजे नातेवाईक जे आहेत ते रुग्णांना बघण्यासाठी आले होते आणि नेमकी त्याच वेळेस कॅज्युअलिटीमध्ये ही आग लागली. आणि या महिलेला आपण बघतोय कशा पद्धतीनं खाली उतरवण्याचा प्रयत्न फायर ऑफिसर्स करतायत आणि चक्क या शिडीचा आधार घेऊन या महिलांना, या ठिकाणी आलेल्या रुग्णांना खाली उतरवण्याचा प्रयत्न फायर ऑफिसर्स कडून सुरू आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश यांच्याकडे. अखिलेश, काय ताजे अपडेट्स?
स्नेहिल, ही जी लॅडर आता आली आहे, हे काही मिनिटापूर्वीच आली आहे आणि लोकांना उतरवायला काम सुरू आहे. आणि जे लोक फसलेले होते, आता जे कर्मचारी आपण बोलले त्यांच्या म्हणणं अनुसार असं होता की 150 ते 200 लोक फसलेले असेल, ते रुग्ण पण आहे आणि त्यांचे जे स्टाफ आहे, कर्मचारी आहे ते पण असावे. आणि जी हॉस्पिटल होती त्यांच्या फिनिशिंगचे काम सुरू होता आणि एक काचाचे बिल्डिंग बांधलेलं आहे. आता पूर्वी अशी बिल्डिंग न होती, जुनी इमारत होती, पण आता नवीन ह्याला काचाचा स्वरूप दिला होता आणि काम सुरू होता. कॅज्युअलिटीमध्ये आग लागली, नंतर ही आग पसरली आहे वरपर्यंत आणि जे कर्मचारी होते ते धावपळ केले आणि काही लोकांना ते काढले, पण जे लोक फसलेले होते ते आता आपण पाहू शकता की अग्निशमन दलांचे जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे ते वरून सीडी जिनावर काढत आहे त्यांना खाली आणि सेव्हन हिल्स हॉस्पिटलला त्यांना ट्रान्सफर करत आहे.
जी बिलकुल अखिलेश, खरं तर आपण ऐकलं त्या ठिकाणी काम करणारे जे कर्मचारी होते त्यांनी सांगितलं की कॅज्युअलिटीला आग लागली आणि त्यानंतर ही आग भडकत वरती गेली.
म्हणून जवळ
या वेळेपर्यंत खरं तर या ठिकाणी अग्निशमन दलाचे अधिकारी पोहोचणं गरजेचं होतं किंवा त्या ठिकाणी असणारी जी फायर सिस्टम असेल ती काम करणं गरजेचं होतं. ते काम कुठेही झालं नाही म्हणूनच ही आग भडकली एवढ्या मोठ्या प्रमाणात.
हा, बहुतेक हे चौकशीमध्ये हे समोर येणार, पण त्यांचे जे अग्निशमनचे इक्विपमेंट असतात, उपकरण असतात ते सुरू होता की नाही, कशामुळे ते आग जास्त पसरली, ते सर्व चौकशीचा विषय आहे. पण आतापर्यंत जे समोर आला आहे की आग शॉर्ट सर्किटमध्ये कॅज्युअलिटीमध्ये भडकली होती खाली आणि ही आग पसरली वरती. 8 गाडी इकडे आली, पण आगवर ते नियंत्रण आहे, पण जे लोक फसलेले आहे तो हा मोठा प्रश्न आहे. 100 ते 150 लोक आहे आतमध्ये, त्यांना काढायचं जे काम आहे सुरू आहे.
खरंच खूप मोठा प्रश्न खरं तर या ठिकाणी अग्निशमन दलाच्या पुढे आहे. हे आव्हानच खरं तर या अग्निशमन दलाच्या जवानांपुढे आहे, कारण 100 ते 150 लोक जर कधी वरती अडकलेले असतील तर त्यांना कसं बाहेर काढणार, कारण मोठ्या संख्येने ही आग जी आहे ती आतल्या आतच धुमसते आणि धुराचे लोट देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि स्थानिक लोक जे आहेत ते देखील हे मदत कार्य राबवण्यासाठी सध्या पुढे आलेले आहेत आणि ते लोक, स्थानिक लोक देखील मोठ्या संख्येनं या संपूर्ण बचाव पथकासोबत काम करतायत. काही लोक जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती देखील मिळते. खरं तर रुग्णांवर या ठिकाणी उपचार होत होते आणि या रुग्णांना बाहेर काढण्याचं एक मोठं आव्हान आता सध्या या अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांच्या समोर आहे, रेस्क्यू टीमच्या समोर आहे. काही लोकांना चक्क शिडीचा आधार घेत खाली उतरवण्यात आलं. काही शिड्या ज्या आहेत त्या देखील आपण बघतोय कशा पद्धतीने हे लोक या ठिकाणी या शिडीच्या आधारे खाली उतरतायत, परंतु एक भीती आणि दहशतीचं वातावरण देखील या ठिकाणी आहे, कारण अनेक लोक जे आहेत ते आत अडकलेले आहेत. तर या ठिकाणी असणाऱ्या प्रत्यक्षदर्शींचं नेमकं काय म्हणणं आहे, काही ते काय म्हणतायत ते देखील ऐकूया.
जे
ये एग्जैक्ट 4 बजे लगी है और नीचे कैजुअल्टी में लगी है पहला। तो अभी काम चल रहा है सर। एक्चुअली जो जो जाने का आने की जगह है ना, वहाँ पर पूरा धुआं हो गया एकदम। सो पूरा धुआं एकदम इतना हो गया, किसी को समझ में नहीं आया कैसे जाए कैसा है। अंदर सर अभी बहुत लोग बाहर आ गए हैं, अभी रहेंगे सर एक 150-200 होंगे पेशेंट, स्टाफ सब। नहीं मैडम, मतलब बहुत सारे पेशेंट रहते हैं, लेकिन सबको निकाला हम लोग ने, स्टाफ लोग ने हम लोग सबको निकाला। जो भी थोड़ा बहुत है अभी फायर लोग आया वो भी निकाल रहे हैं।
तर आपण बघतोय की जायच्या याच्या ठिकाणी नेमका धूर झाला, शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असं या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे आणि त्याच वेळेस जाण्याच्या ठिकाणीच हा धूर झाला. या ठिकाणी काम सुरू होतं आणि कॅज्युअल्टीमध्ये असणाऱ्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आणि त्यानंतर मात्र हा धूर झाला आणि लोकांना कुठे जावं आपला जीव वाचवण्यासाठी हेच कळालं नाही आणि त्याच वेळेस या ठिकाणी धावपळ देखील झाली आणि लोक बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्या ठिकाणी असणारे कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांनी या लोकांना मदत केली, त्यांना खाली उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये काही लोक जे आहेत त्या लोकांवर या ठिकाणी उपचार सुरू असतानाच त्यांना अशा पद्धतीनं खाली उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, चक्क शिडीचा आधार घेत आणि या अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी युद्धस्तरावर हा संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. खिडक्यांमधून खरं तर या लोकांना रशीच्या आधारे, शिडीच्या आधारे खाली उतरवण्यात आलेला आहे. चकचकीत दिसणाऱ्या इमारतींमध्ये कशा पद्धतीनं उपचार होतात हे जरी एक वेगळं भूमिका जरी असली, ही वेगळं जरी असलं तरी मात्र या ठिकाणी जर कधी अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार घडला, आग लागली तर मात्र काय होऊ शकतं ते मात्र आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांवर आता संपूर्ण जबाबदारी आहे या लोकांना खरं तर वाचवण्याची आणि काही लोक जे आहेत ते जखमी अवस्थेत आहेत त्यांना देखील या ठिकाणी अँब्युलन्स देखील मोठ्या संख्येने आणलेले आहेत आणि त्यामध्ये नेऊन खरं तर सेव्हन हिल्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर पुढील उपचार सध्या होत आहेत. आसपासच्या रुग्णालयांमध्ये आता या रुग्णांना उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. अंगावर काटा आणणारी अशी ही दृश्य Mumbai तल्या अंधेरीमध्ये असणाऱ्या कामगार हॉस्पिटलची ही दृश्य आहेत. कामगार हॉस्पिटलमध्ये आग लागली, 4च्या सुमारास ही आग लागली आणि त्यानंतर मात्र ही आग भडकत गेली, परंतु या ठिकाणी अग्निरोधक यंत्रणा कार्यान्वित होती की नाही हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. Mumbai मध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे वारंवार आगीच्या घटना घडतायत आणि तरी देखील महानगरपालिका नेमकी करते तरी काय? अग्निरोधक यंत्रणा खरं तर प्रत्येक रुग्णालयामध्ये प्रत्येक ठिकाणी असणं गरजेचं आहे, तरी देखील ही अग्निरोधक यंत्रणा ती पूर्णपणे काम करू शकलेली नाही. म्हणूनच या ठिकाणी लोकांना अशा पद्धतीने खिडकीतून शिडीचा आधार घेत, खरं तर रशीचा आधार घेत खाली उतरावं लागलेलं आहे. युद्धस्तरावर या ठिकाणी या लोकांना वाचवण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. फायर ब्रिगेडच्या 12 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, 5 टँकर देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत, तरी देखील या लोकांना वाचवण्याचं एक मोठं आव्हान आता सध्या फायर ब्रिगेडच्या समोर आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांच्याकडे. अखिलेश, आपण बघतोय खरं तर हे संपूर्ण वातावरण दहशतीचं आहे, लोक देखील घाबरलेले असतील, ट्रॅफिक देखील झाला होता असं देखील कळतंय. काय सद्यस्थिती तुम्ही पाहताय? अखिलेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक कारणांमुळे माझा आवाज आमच्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचत नाहीये, परंतु या ठिकाणी आपण बघतोय फायर ब्रिगेडचे अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी ही आग विझवण्यासाठी लोकांना खरं तर तिथून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. युद्धस्तरावर संपूर्ण हे ऑपरेशन या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात येत आहे. शिडीच्या आधारे लोकांना खाली उतरवण्यात आलेलं आहे. फायर ब्रिगेडचं हे संपूर्ण ऑपरेशन सध्या आपण बघताय TV9 मराठीवर. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांच्याकडे. अखिलेश, काय सध्याचं ताजं चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे?
आता ते जे रुग्ण आतमध्ये फसलेले, जे स्टाफ फसलेले आहे रुग्णालयात, त्यांना काढायचे प्रयत्न सुरू आहे. जे स्टाफ आहे त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांचं म्हणणं आहे की आमचे पण काही साथी आतमध्ये फसलेले आहे, त्यांच्या काय खबर लागत नाही, त्यांना माहीत भेटत नाही, मोबाईल पण लागत नाही. ते आतमध्ये धूर जास्त आहे, आगवर तर काम नियंत्रण पाहिले आहे, पण ते धूर जे आहे त्यांच्याशी श्वास घ्यायला त्रास होत आहे. इकडे जास्त लोक आहे आणि जे स्थानिक लोक आहे ते पोलीसला आणि फायर अग्निशमन दलला ते मदत करत आहे. आणि ते इमर्जन्सीमध्ये जे ॲम्ब्युलन्स इकडे आलेली आहे, ॲम्ब्युलन्समध्ये जे रुग्ण आहे त्यांना सेव्हन हिल्स हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करता येईल आहे. आणि जे लोक आहे, काही लोक अडकलेले आहे आतमध्ये, त्यांना काढायचं.
किती लोकांना आतापर्यंत बाहेर काढलेले अखिलेश, त्या संदर्भात काही आकडा कळू शकेल?
आमच्या समोर बहुतेक 15 ते 20 लोकांना याने काढून आणि ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे सेव्हन हिल्स रुग्णालयात पाठवलं आहे. आणखी लोक काही अडकलेले आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशन बंद आहे आणि जे आग होते त्याच्यावर नियंत्रण पाहिलं आहे, पण ते धूर जास्त आहे आणि जे लोक फसले आहेत त्यांना काढायचे काम सुरू आहे.
अखिलेश, थोडं तुम्हाला थांबवतोय आपण. पुन्हा एकदा ही दृश्य जी आहेत ती प्रेक्षकांना सांगूयात. ही दृश्य आहेत Mumbai तल्या अंधेरी पूर्वमधील कामगार हॉस्पिटलची. कामगार हॉस्पिटलला कॅज्युअल्टी डिपार्टमेंटला आग लागली आणि ही आग काही क्षणातच भडकत गेली. चौथ्या मजल्यापर्यंत ही आग जाऊन पोहोचलेली आहे आणि या आगीमुळे या ठिकाणी उपचार घेणारे रुग्ण जे आहेत त्यांचे मात्र प्रचंड हाल झाले आहेत. त्यांना उतरवण्याचं, त्यांना या ठिकाणाहून वाचवण्याचं काम सध्या युद्धस्तरावर अग्निशमन दलाचे अधिकारी करतायत. त्याबरोबरच आपण बघतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे स्थानिक लोक जे आहेत ते पोलीस आणि फायर ब्रिगेडचे अधिकारी हे सगळे हे रेस्क्यू ऑपरेशन राबवून या लोकांना वाचवण्याचं काम सध्या करत आहेत आणि ही दृश्य खरं तर अंगावर काटा आणणारी आहेत.